कथा कीक्रांतीची. किक्रांतीला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत? मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कीक्रांत साजरा करण्याची पद्धत आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी संकारसूर नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाला वरदान होते की त्याचा मृत्यू कुणाही पुरुषाच्या किंवा पशुपक्ष्यांच्या हातून होणार नाही. त्यामुळे त्याला असं वाटत होतं की त्याला अमरत्व प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण त्रिभुवनात त्यांनी आपल्या अत्याचाराचं थैमान मांडलं होतं. देवांनाही तो बदत नव्हता. आपल्या शक्तीचा फायदा घेऊन तो गोर गरिबांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास देत होता. तेव्हा सर्व देव आदी शक्तीकडे गेले. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासुराचा वध केला. हा दिवस कीक्रांत म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला कीक्रांत असे म्हणतात. पौष कृष्ण तृतीया हा दिवस म्हणजेच कीक्रांत, यालाच आपण करीदिन ही म्हणतो. पौष महिन्यात सूर्यदेवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीच सण वगळता अन्य सणवार या महिन्यामध्ये येत नसल्यामुळे या मासाला भाकड मास असेही म्हणतात. तिळगुळाचा गोडवा आणि स्नेहाचा संदेश घेऊन येणारा पौष महिना हा सर्वांनाच हवा हवासा वाटतो. दक्षिणेत हे 3 दिवस सणांसारखे साजरे केले जातात. तामिळनाडूमध्ये त्याला भोगी पोंगल असे म्हणतात. त्या दिवशी इंद्र पूजा आणि आप्तेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ती उतू जाऊ देतात. सूर्याला तसेच गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवतात. तसेच गाईला खीर खाऊ घालतात. महाराष्ट्रात तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसे दक्षिणेत खिरीला महत्त्व आहे.
आपण कीक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत मुट्टू पोंगल या नावाने हा सण साजरा केला जातो. कीक्रांत हा विजय उत्सव आहे, पण या दिवसाला पंचांगामध्ये अशुभ मानतात. पंचांगानुसार या पौष महिन्यात मासाचे नक्षत्र हे पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. साखरपुडा, लग्न, मुंज, सुपारी अशी शुभ कार्ये करत नाहीत. तसेच गाडी, घर खरेदीही करत नाहीत. या दिवशी देवीची पूजा करून गोडधोड पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तिळाच्या पोळ्या करण्याचीही अनेक ठिकाणी प्रथा आहे. कीक्रांत ह्या दिवशी तीळ व गूळ आपल्याला खाण्यात यावा याचे हे नियोजन आपले ऋषीमुनी पूर्वजांनी आपल्या शरीराची ऊर्जा वाढावी, कडाक्याच्या थंडीपासून आपले संरक्षण व्हावे ह्या हेतूनेच हे सण साजरे करण्याचे ठरवले असावे. महाराष्ट्रासारख्या अनेक भागात या दिवशी महिला शेण सारवत नाहीत. या दिवशी महिला शेणात हात घालत नाहीत. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. बेसनाचे धिरडे बनवण्याची परंपरा कीक्रांत या सणाच्या दिवशी आहे. किक्रांतीला मोकळे केस सोडून काम करणे वज्र्य मानले जाते. घरात भांडणे होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे. लांबचा प्रवास टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदैवतांचे स्मरण करून देवाची पूजा करायला हवी. तसेच अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा देखील केली जाते. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवण्याची प्रथा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटण्याची आणि सूर्याची पूजा आराधना करण्याची प्रथा आहे. आणि नवविवाहित सुवासिनींचे कोड कौतुक करण्याची प्रथा आहे. मात्र शास्त्रात कीक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. दक्षिण भारतात कीक्रांतीचा दिवस हा मुट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढतात. त्यानंतर नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. अशी ही कीक्रांतीची कथा.